केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कापसाला भाव नाही, कापूस उत्पादक शेतकरी संकटात. जळगाव जिल्ह्यासह चोपडा तालुक्यात कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड करून उत्पन्न घेत असतो. कापसाला भाव मिळेल यासाठी मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड केली जाते. त्याला खर्च देखील त्या प्रमाणात लागतो. परंतु सध्या केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या मालाला पाहिजे त्या प्रमाणात भाव मिळत नसल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. गेल्या वर्षी कापसाला 11,000 12,000 पर्यंत भाव होता, परंतु यावर्षी 6,000 6,500च्या वरती भाव मिळत नाही. त्यात देखील भाव कमी होताना दिसत आहे. कापसाला भाव मिळेल या अपेक्षेने शेतातील कापूस वेचणी करून घरात भरून ठेवलेला आहे. आज ना उद्या भाव वाढेल अशी अपेक्षा कापूस उत्पादक शेतकरी करीत आहे, परंतु भाव काय वाढत नाही. जास्त दिवस घरात कापूस साठवून ठेवला तर त्यामध्ये घट होईल आणि अंगाला खाज सुटेल, त्यामुळे घरातील व्यक्तींना आरोग्याची समस्या उद्भवेल अशी भीती कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. कापसाला भाव मिळावा अशी अपेक्षा कापूस उत्पादक शेतकरी करीत आहे.
मी 8 एकर या शेतात कापसाची लागवड केलेली होती. मात्र अपुऱ्या पावसामुळे व ढगाळ वातावरणामुळे अल्पश उत्पन्न आलं आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कापसाला पाहिजे तसा भाव नाही आहे व माझा उत्पादन खर्च सुद्धा निघणार नाही आहे.
तर घरामध्ये जे आता
घरामध्ये 35 ते 40 क्विंटल पर्यंत कापूस पडलेला आहे.
भाव वाढण्याचे वाट पाहत आहे हा?
भाव वाढण्याची वाट पाहतोय.
जोपर्यंत
जोपर्यंत भाव नाही आहे तोपर्यंत कापूस कस काय विकला जाईल व उत्पादन खर्च पण निघाला तयार नाही आहे.
नाही तर सरकारने काहीतरी भाव
सरकारने याबाबत काहीतरी भाव वाढण्याबाबत धोरण आखायला पाहिजे, जेणेकरून शेतकरीला अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न होईल.
प्रयत्न होईल हा? भाव वाढण्याऐवजी कमीच होतोय.
भाव वाढण्याऐवजी कमी होतोय.
हा, मग आता आणि घरामध्ये ते कापूस जास्त दिवस ठेवल्यामुळे तर मग
उलट त्याच्यामध्ये घट लागेल याची शक्यता आहे.
आणि ते किडे होणं मग खाज का
हो हो, तो ते परत ती संक्रांत झाल्यानंतर ती खाजायला सुरुवात होते बुवा.
सुरुवात होते.
हो,
घरातील सगळ्या लोकांना मग आरोग्यही धोका
आरोग्यही धोक्यात आहे.
तर भाव वाढला पाहिजे.
भाव वाढला पाहिजे.
बरं.
एक 2 एकर.
2 एकर पूर्ण कापूस वेचली गेली आहे का?
हा. हा.
मग विकली आहे का घरातच भरलेली आहे?
गरम आहे.
घरातच आहे. किती येईल घरात?
8-9 क्विंटल आहे.
8-9 क्विंटल. कशासाठी थांबून विकली नाही?
यातून भाव बघत नाही ना.
भावच नाही.
नाही.
आणि लागलेला खर्च जास्त आहे.
लागणारा खर्च जास्त आहे.
हां हां, त्यामुळं भाव वाढेल त्यासाठी वाट पाहत आहे.
हा.
अजून भाव वाढण्याऐवजी कमी वेळ झाला आहे.
हा.
तर सरकारने कपाशीला भाव द्यावा. हं? कितीपर्यंत भाव पाहिजे म्हणजे तो शेतकऱ्याला परवडेल?
ते मागला चालले, एक चालले, तीन वरी 11,000, 12,000 घ्यायची, 10,000 घ्यायची.
हां हां हां, यावेळेस तेवढी नाही आहे.
नाही.
यावेळेस 6,000, 6,500 आहे.
हा.
हां.
अहो, 6,000 मग बी 200 कमी, 300 कमी जात.
बरोबर. म्हणजे लागलेला खर्च तोही निघत नाही.
नाही.
मग जेव्हा भाव वाढेल तोपर्यंत करतच राहील मग.
हा.
हां.
हा.
काय?
Loknayak News.